आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. एकतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी अखेर जयसिंगपूरमध्ये शरद कृषी प्रदर्शन, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. जयसिंगपूरमध्ये एकतीस जानेवारीपासून सहकाररत्न स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या जयंतीनिमित्त शरद सहकारी साखर कारखाना लिमिटेड नरंदे, शरद कृषी महाविद्यालय जैनापूर व महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय भव्य आठवे शरद कृषी प्रदर्शनाचे आयोजन जयसिंगपूर येथील केले असल्याची माहिती शरद सिद्धेश्वर मंदिरासमोर होणार असल्याची माहिती आमदार व शरद साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र पाटील यड्रावकर व स्काय स्टार इव्हेंटचे स्वप्नील सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली. या शरद कृषी प्रदर्शनाचे आयोजन दिनांक एकतीस जानेवारी ते दिनांक तीन फेब्रुवारी रोजी केले असून प्रदर्शन सकाळी दहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत खुले राहणार आहे. प्रदर्शनासाठी सर्वांना विनामूल्य प्रवेश राहणार आहे. या प्रदर्शनात शेतीसाठी लागणारी अवजारे, बी बियाणे, खते, जंतुनाशके, जलसिंचनाच्या पद्धती, ठिबक सिंचन, टिश्यू कल्चर, कृषी व्यवस्थापक, शेती अर्थपुरवठा, बँकिंग, इन्शुरन्स, मार्केटिंग व्यवस्थापक, रोपवाटिका, पाणी व्यवस्थापन, दुग्ध व्यवसाय, अपारंपरिक ऊर्जा, मत्स्य उत्पादन, रेशीम उद्योग, सेंद्रिय शेती याचबरोबर अन्य प्रक्रिया व साठवणूक, पॅकेजिंग पद्धती या माहितीबरोबर महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा व तालुका कृषी विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या महाविद्यालयाकडून विविध प्रात्यक्षिके दाखवली जाणार आहेत. बदलत्या तंत्रज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी व शेतीतील आधुनिक बदल स्वीकारण्यासाठी व क्षारपड जमिनीची सुधारणा करण्यासाठी तसेच ऊस उत्पादनामध्ये विक्रमी वाढ करण्यासाठी हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी पर्वणी ठरणार असल्याने चार दिवस चालणाऱ्या या कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवावा व या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व स्काय स्टार इव्हेंटचे स्वप्नील सावंत यांनी केले आहे. सदर पत्रकार परिषदेसाठी प्रकाश पाटील टाकवडेकर, सुभाष सिंग राजपूत, कारखान्याचे विद्यमान संचालक श्री प्रकाश बसगोंडा पाटील, श्री आदित्य राजेंद्र पाटील यड्रावकर, श्री सुभाष सिंग गोपाळ सिंग राजपूत, श्री अविनाश अप्पासो खंजिरे, श्री पोपट अण्णासो भोकरे, श्री दशरथ बळवंत पिष्टे, श्री शिवगोंडा कलगोंडा पाटील, श्री अभिजित बबन भंडारी, श्री लक्ष्मण भरमू चौगले, श्री आप्पासाहेब अण्णा चौगले, श्री संजय धुळाप्पा बोरगावे, श्री रविकांत परप्पा कारदगे, श्री अण्णासो विरूपाक्ष सुतार, श्री गुंडा शंकर इरकर, रावसाहेब आप्पा कुंभोजे, विद्यासागर धनपाल मर्जे, माननीय सौ संगीता अजित उपाध्ये, माननीय सौ त्रिशला संजय नांदणे व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री भूपाल आदिनाथ आवटी, जनरल मॅनेजर ॲग्रो रमेश गंगाई उपस्थित होते.
मोठ्या त्याचबरोबर वेगवेगळ्या स्टॉल असतील किंवा खाण्याचे स्टॉल असतील, ती सगळ्याची सुद्धा ती इथे या ठिकाणी स्टॉल असतील. त्याचबरोबर महिलांसाठी म्हणून सुद्धा आपण गेल्या वर्षीप्रमाणे पैठणीचा कार्यक्रम आणि बाकीची विविध सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून हा वार्षिक महोत्सव अशा पद्धतीचा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुद्धा वार्षिक महोत्सव जसा शेतकऱ्याला सुद्धा करता यावा अशा पद्धतीची संकल्पना घेऊन हा कृषी महोत्सव आपण या ठिकाणी <clears throat> करण्याचा प्रयत्न करतोय. त्याला आपल्या सगळ्या.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.